पैर देत नाहीत, पैशासाठी.
पैशासाठी? मित्रांनो, तुम्हाला सांगतो विषय काय होतोय, ह्यांच्या बैलाचा विषय काय होतोय, ह्यांचा बैल लय पळतोय, ह्यांना लोकांनी वाईट दिली पाहिजे असा एवढा पळतोय बैल. परंतु शेटकडे बघितलं की नाही की लोकांना वाटतं यायला आपण थोडं जर अडवलं तर शेट पैसे देईल. चेनी बघितल्यानंतर तुम्हाला वायदे, हे मला सांगा, एवढा बैल पळून तुम्हाला अनेक लोक म्हणणार वायदे आहे का म्हणजे ही?
कोरेगावच्या मैदानावर काय झालं, बैलानं दात लावला होता. दात लावून मथुरच्या गाडीच्या टाकाटाकीत हे झालं, गाडी मरली आपली.
बर. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रात नाव कमवण्यासाठी मित्रांनो अण्णा शेठ घाडगे, रायफल, जलवा. तर आज जलवाची रायफलची मुलाखत घेणार आहे मित्रांनो. त्यांचा भद्रा पण पोहतोय चांगला, मला वाटतं हिंदकेसरी पेडगावच्या गेल्या वर्षी मैदानात राहिला होता. आज त्यांची सविस्तर मुलाखत घेणार आहे मित्रांनो आपण. तर शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर अनेक लोकांना जलवा पळतोय मित्रांनो. शेठ, तुमचं नाव सांगा संपूर्ण आधी. तुमचं नाव?
माझं नाव अण्णा शेठ म्हणून ओळखलं जातं अड्ड्यात.
हा, तर अण्णा शेठ घाडगे यांचा जलवा पाहिला मित्रांनो. असं बैलगाडी क्षेत्रात म्हणजे ज्या प्रत्येक मैदानात मला वाटतं जिथं बैल आणला तिथं गट आणि सेमी काढलाय, सेमीला टाकाटाकीत कधीतरी मार खाल्लाय तुम्ही.
कधीतरी.
पण तुमचं नाव आता कंटिन्यू निघतंय, अनेक लोकांना माहित नाही की अण्णा शेठ घाडगे कोण.
अण्णा शेठ घाडगे पाचवड या नावानं गाडी पळते आपली.
हा, बर. आणि पहिला बैल कधी घेतला तुम्ही?
पहिला बैल बंदी उठल्यानंतर विलन म्हणून एक घेतला होता बैल.
बर, तो कितीला घेतला?
त्या काळात 4.5 लाख रुपयाला बैल घेतला होता.
म्हणजे त्या काळात मित्रांनो 4.5 लाख रुपयाचा बैल घेणारा माणूस आहे. परंतु शेठ, तुम्ही सोशल मीडियावर कधी दिसत नाही, काय विषय आहे?
आता सोशल मीडियावर कसं आहे, आपला व्यवसाय वेगळा आहे. कधीतरी मैदानावर आलं तर ते ही बी झालं पाहिजे हो. मेळ बी समजा झाला पाहिजे.
म्हणजे तुमचा व्यवसाय गला व्यवसाय.
गाला व्यवसाय.
बर. अनेक लोकांना तुम्ही मला वाटतं आतापर्यंत किती किमतीची बैल घेतली असेल आतापर्यंत आता?
आतापर्यंत आता भद्र 9-10 लाख रुपयाचं, रायफल 7 लाख रुपये, याला 25 लाख रुपये गेले होते जलवाला. अशी बरेच पैकी झाली.
म्हणजे 60 लाखाचं आतापर्यंत तुम्ही नियोजन लावले सगळं पहिलं.
लावलं.
बरं, तुम्हाला नाद कसा लागला ही बैलगाडी शर्यत?
नाद म्हणजे पहिला वडिलांची बैल असल्यामुळे लागला. घरची.
म्हणजे तुम्ही गरीब परिस्थितीतून वर आलाय पहिल्यांदा सुरुवातीला, मग आता शेड झाल्यानंतर मला सांगा, जलवा, भद्रा भद्रा कधी घेतला तुम्ही पहिली गोष्ट?
भद्रा घेऊन 2 वर्ष झाली. पेडगाव हिंद केसरी झाला बैल. नंतर 1.5 महिन्यानं आपण घेतला.
किती, 10 लाखाला घेतलं सगळं मिळून?
हा.
आणि बाजारानं बरंच नाव केलं तुमचं. परत बाजाराला थोडा कमी आला, आल्यानंतर तुम्ही परत
ती काय झालं, त्या टायमाला त्या बैलाला होतं दूध चालू. दुधामुळे बैल भरला छातीत. त्याचा आपल्याला आजारच कळला नाही. परत नंतर इकडले कितीतरी डॉक्टर धावलं, पण इकडल्या डॉक्टरच्या काय झालेलं नाही. नंतर मी जिथं घेतला होता तिथनं घेतला होता, त्या मालकापाशी बैल पाठवल्यानंतर त्यांनी एक डॉक्टर बघितला, त्या डॉक्टरनं बैल आता एक नंबर मध्ये करून ठेवलाय.
म्हणजे ते आजार दुधानं पण भरतंय म्हणजे.
हा, भरतंय.
पण दूध पाजताना जर ठसाकलं तर 100% भरतंय.
हा, पण ते आमचा बैल पाठीतच पितो. पण कधी कधी आता कसं आहे, बाहेर आपण सांभाळायला दिल्यानंतर कोण केअर करतो, कोण केअर करत नाही. आता सकाळचं दूध एक 2-3 तासानं पाजलं का बैल भरते ते. ताजं दूध पाजल्यावर काय नाही.
म्हणजे ताजं दूध पाहिजे.
ताजं दूध.
बरं, आणि मग ते भद्रा थोडा कमी मध्ये आला, परत आता वाढलाय भद्रा. आता चांगला पळाला.
आता वाढलाय.
त्या दिवशी मला वाटतंय कुठं कातर खटावला चांगला, परत सेमीला टाकाटाकी झाली इथं पण आज.
आता चांगला. चांगला. तिथं खरसुंडीत बी सेमीला टाकाटाकी झाली. परत कातरखटावमध्ये बी टाकाटाकी झाली. घरची गाडी सुद्धा एक नंबर पळली, ती बी टाकाटाकी मार खाल्ला.
म्हणजे मायणीच्या मैदानात.
मायणीच्या मैदानात.
घरचीच गाडी आणली.
घरचीच गाडी आहे.
शेट, आता मला सांगा, तुम्ही 60 लाख रुपयाची बैल घेतली, जलवा तर आता कुणी म्हणा नाही जलवाची गाडी मारीन मी. म्हणजे काय होतं ज्यावेळेस जलवा, मला वाटतं कोरेगावचं मैदान, अनेक लोकांना वाटत होतं काय कोरेगावच्या मैदानावर काय झालं, लय चर्चा झाली बैलाची.
हा, कोरेगाव. कोरेगावच्या मैदानावर काय झालं, बैलानं दात लावला होता. दात लावून मथुरच्या गाडीच्या टाकाटाकीत हे झाले, गाडी मरली आपली.
बर.
लय पळा त्या मैदानात.
किती किस्ती झाली मथुरच्या?
एकदम थोडक्यात.
बरं, आणि ह्याला पायरा कोण होता?
रायना होता किरणाप्पाचा.
बरं, रायना ही होती, बरोबर. आणि अजून कुठेतरी पाय काहीतरी पुढं राहिलं.
ती बी ह्या मैदानात, अमरापूरच्या मैदानात. ते काय झालं, पावसामुळे सुट्टी मेकरचा पाय घसरला, तांडवून जलवा पळत होत. मग ते गाडी एक नंबर पडली. तिथं आपल्याला काय केलं त्यांनी, सामना दिला. सामना दिल्यावर मग ती हे काय बैल पळवलंच नाही, ती दुसरा एक सर्जा म्हणून होता बैल, तीन तांडव पळला. त्या गाडीनंतर 5 नंबर केला तिने.
बर, म्हणजे आता किती किती वेळा गुलाल झाला, किती गुलाल झाला आल्या?
आता आल्यापासून मला वाटतं 10-15 गोला, 15 गोला झाला असते.
15 गुलाल. आणि बैल कुठे बघितला हे तुम्ही?
बैल आमचा मित्र गोपाल फौजी, त्यांनी त्यांच्या तिकडे पळताना बघितला होता. आमचं चाललं होतं बैल घ्यायचा, टॉपचा बैल नियोजनच चाललं होतं. त्यांनी बघितल्यानंतर मला म्हणले, शेट बैल आहे. पण ते फौजीने बघितलं, मी काय त्यांच्या जीवावर सोडून दिला होता व्यवहार. त्यांना आपलं डायरेक्ट बँक अकाउंटवर RTGS मारला. 2 लाखाचा पहिल्यांदा 2 लाख रुपये आपण ऍडव्हान्स दिला. ज्या दिवशी दावणीला आला त्या दिवशी समजा पैसे तिथं नेऊन पोच केलं, म्हणजे त्यांची माणसं येऊन घेऊन गेली तिथे.
बर, म्हणजे ह्यो बैल 25 लाखाला घेतला तुम्ही, ह्यो म्हणजे 60 लाख रुपये बैल. आता एवढा बैल पळतोय, मग टॉप 10 मध्ये मला वाटतं 10 मधल्या बैलापेक्षा बैलासारखा पळतोय बैल.
होय.
तरी पण अडचण येते पायऱ्याला तुम्हाला.
पैर कसं आहे आता, माणूस पैऱ्याला लय हे करायला लागले.
आणि त्यात शेट म्हणल्यानंतर चेनी बघितल्यावर चेनी बघितल्यानंतर तुम्हाला वायदे, हे मला सांगा, एवढा बैल पळून तुम्हाला अनेक लोक म्हणणार बाबा वायदे आहे का, म्हणजे ही
बिना वायदीचं कोण येईना झाले तर काय करायचे, क्षेत्रच असं झाले.
तर मित्रांनो, ह्या बैलगाडी क्षेत्रात जलवाला जर बघितला तुम्ही तर जलवा जलवा कधी कधी गाडी टाकायला लागते.
होय.
अन तुम्ही जलवाला म्हणजे एवढं बैल पळून पण तुम्ही म्हणजे कुठेतरी असं वाटतंय की कुठेतरी फसवणूक होती आपली.
ते कसं आहे, पुढला माणूस बैल देतानाच आपल्याला म्हणतो, व्हिडिओ पाठवला, शब्द पाठवला तर एवढं एवढं द्यावं लागतं आपल्याला.
बर.
वायदीचं हे क्षेत्र चालू आहे तर ते जुनं क्षेत्र राहिलंच नाही.
तुम्ही आता डोक्यात घेतली वायदी बिदी काय द्यायची गरज नाही, एवढा बैल पळून.
आता मग बैल आपल्याला भेटत नाही ना.
कसं काय भेटत नाही? एवढा बैल पळतोय तुमचा.
तरी टॉपचं नियोजनच होईना ना.
म्हणजे कुठेतरी जाणून बुजून पण असं होतंय का हो, पैर होत नाही तर देत नाही लोक पैशासाठी.
पैर देत नाहीत, पैशासाठी.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो विषय काय होतोय, ह्यांच्या बैलाचा विषय काय होतोय, ह्यांचा बैल लय पळतोय, ह्यांना लोकांनी वाईट दिली पाहिजे असा एवढा पळतोय बैल. परंतु शेटकडे बघितलं की नाही की लोकांना वाटतं यायला आपण थोडं जर अडवलं तर शेट पैसे देईल. त्या पैशा लोक म्हणजे पैशाला कुठेतरी वायदीसाठी तुम्हाला बैल जाणून बुजून बैल दिला.
देत नाही.
हे असा विषय होतो. तर काय अजून काय सांगता या बैलाविषयी, म्हणजे कुठं
बैल कसं डावी खांदी पब्लिकला एकच खांदा आम्ही म्हणजे दोन्ही खांदी आहे म्हणून सांगितलं आम्हाला, पण आम्ही एकच खांदा चेक केलाय. इथे एकदा पेडगावला आम्ही पळवला, पण काय उजवीन दाबादाबी झाले, त्यामुळे डावीला एक खांदी बैल खेळाव पळणार बैल आहे.
डावी एक खांदीच आहे बैल.
हा, खाल तळापासून वर तोंडापर्यंत कमी नाही बैल. आणि एकदम शांत बैल.
आजचं नियोजन कसं कुठलं केलंय काय?
आजचं नियोजन देवाबाई म्हणून बैल आहे तिकडला संभाजीनगर सेकंद पाट्याला बैला सांगतात.
म्हणजे देवाबाई बरोबर नियोजन केलं. शेवटी एवढा बैल पळतोय, आता इथल्या टॉप 10 मध्ये 10 मधला बैल घातला तरी चालतोय, तुम्ही तरी पण तिकडनं बैल आणताय.
आता इथं आपल्यात देतच नाही ते बैल. लय लय प्रयत्न केलं मी तरी, जवळजवळ 10-15 जणांना फोन लावलं, बाबा कसं कसं काय तुमचं. आता 10 ते 15 दिवस आधीच जर बैलाचे नियोजन होत असले तर आपण कुठं तर मागं पडतो पैर करायला, असं मला वाटतं.
म्हणजे आपलं पण कुठेतरी चुकतं की आपण लवकर नियोजनाला हात घातला नाही. ह्या महिना महिना आधी होत या.
आता ते आपलं कसं चाललंय, मायणीचं मैदान, चोरडाचं मैदान, परत ही मैदान, म्हणजे जी गाडी चांगली जुळून पळते त्या बैलासंगच हाणायचं. पण आपलं काय झालं, जी बैल घालल तिथं मार खाल्लेला आहे दोन मैदान, तीच ओढत आणते.
म्हणजे कुठेतरी तुमचे म्हणजे नियोजन तुमचं फसतंय. आता सांभाळाय कुठं आहे ते बैल?
सांभाळायला कोरेगावमध्ये पोपट मध्ये.
तर मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे, या बैलगाडी क्षेत्रात आपण म्हणतो ना, जास्त गरिबी पण चालत नाही श्रीमंत पण चालत नाही.
आणि पैसेवाला बी चालत नाही.
त्याचं कारण काय होतंय, श्रीमंत असू द्या, अनेक लोक श्रीमंत आहेत, पण ते त्याचं तुमचं कसं प्रॉपर ध्यान त्यांच्यावर असतं, पण तुमचं व्यवसाय तुमचा असल्यामुळे तुम्ही इकडे लक्ष घालत नाही.
आता इकडे आपण कसं महिन्या 15 दिवसातनं किंवा 6 महिन्यात आपल्याला या क्षेत्रात म्हणजे ओळखते बऱ्यापैकी, तरी बी कसं रोज कॉन्टॅक्ट असणं आणि कावा तर कॉन्टॅक्ट असणं फरक आहे ना.
बर, मग आता नियोजन काय अजून खरेदी करायची एखादी?
अजून चाललंय एक नियोजन टॉपचं. मग बघू काय त्यांना दिला तर आपण घ्यायचा.
बर, कितीपर्यंत खरेदी करणार खरेदी?
म्हणजे आता किती पुढला माणूस आता 40-50 काय असतील.
म्हणजे डोक्यात आहे ना करायचं करायचं, ही लोक मागे लागली पाहिजे ती बाकीची जी आपल्याला नाही म्हणते ती.
डोक्यात आहे. होय की.
पण तुम्हाला
आणि आज काय कुठं बी विचारायचं माझं, मी कोणाकडे एक रुपया वायदीला भाडे घेतलेलं नाही. आता बाजारात जर पळला तरी मी असा बैल दिला.
जलवा पण आता.
जलवा सुद्धा असा दिला. आता आदतला दोन तीन बैलाला दिला पण नाही पळतोय ना लगेच हो म्हणून टाकले.
म्हणजे बघा मित्रांनो, पण आणि ती लोक तुम्हाला बैल देते का हो? तुम्ही देताय सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लोकांना किंवा ती लोक बैल देतात?
कसं आहे, बैल माणसाचं कसं झालंय आता सध्या, आपण एकदा दिला तर परत मागितला तर ते आपल्याला देत नाही.
म्हणजे कुठेतरी अडचणीचा विषय आहे.
अडचणीचा विषय. आता काय उन्नीस बीस होत राहतं. एखाद्या टायमाला बैल आजार असला, काय थोडाफार कमी जास्त पळला तरी सुद्धा माणूस म्हणते
मला कुठं निदर्शनात आलं नाही. कोरेगावच्या मैदानावर मी बघितलं जलवाला, परत तुम्हाला सांगतो कालचा ती तांडव बरोबर पळला तिथं बघितला, परत कालच्या मैदानावर पळला. बैल कमी पळत नाही तुमचा.
नाही पळत नाही, पण आपल्याला पैरे भेटणार ना. आता टॉपचं मैदान हिंद केसरी, आज तुम्हाला सांगतो त्या आमचा 3 दिवस आधी पायरा झाला. तिकडलं तिकडं फोन करून तिकडं बैल आणायची नोबत आली.
म्हणजे एवढं नियोजनाचं म्हणजे सगळ्यात आता पण चांगली गाडी पळाली.
हा, चांगली पळली आज बी.
चला मित्रांनो, पोपट म्हणणे आलेत. तर मित्रांनो, बैलाचं नियोजन पोपट शेट. शेट एवढी बैल पळती शेटची, मला वाटतं आता पण 60 एक लाख रुपयाची खरेदी केली बैला शेटनी. बैलाचं नियोजन कुठं चुकतंय किंवा पैरं का लोक देत नाहीत?
पैर ते काय होते माहितीये का, जरा मागं पुढं जरा नियोजन जरा थोडं पण होते कमी जास्त जरा. पण काय होते, कुठं कुठं आपण कुठं रुटीनला लागलो तर कुठं जरा दिवस येतोय. एक बार दिवस आले की बैल काही देत नाही. ते नंबरात गेल्यावर काय जरा चुकीचं पैरं झाले की थोडंफार जरा कमी जास्त होते.
म्हणजे आपण जर आपले पायरा चुकला की सगळे नियोजन चुकते, एका पायऱ्यावर सगळ्या पायरी.
एक पायरा चुकला की सगळं पैर चुकीचं होते ते. मग माणसं जरा पैर त्याला जरा हे करते.
बर, आता शेटकडे एवढी आता टॉपच्या वस्तू आहे, तुम्हाला पैर काय लोकांचा फोन येतात का नाही? आज सगळ्या ह्यो ह्यो बैल कुणालाही कधी पण कोणाची गाडी मारू शकतो बरं का, हे म्हणजे मला माहिती आहे.
पैरं भरपूर येतात, पण पैर कसं डोक्यानं केलं पाहिजे किंवा हा बैल आहे का नाही, खेळवला बैल आहे, तेव्हा ह्या बैलाला बैल उजवीचा आणि दाबणारा बैल चालत नाही. खेळवला बैल चालतो ह्याला. जेवढं स्पीड, किती पण स्पीड असू द्या, फक्त खेळवला बैल चालतो याला, दाबणारा बैल त्याला चालत नाही अजिबात.
तर मित्रांनो बघा, मग आता शेटचं अजून काय तुमचं नियोजन आहे बाबा? ही सारखं रोजच ह्याला पैर माग, त्याला पैर माग. आता भद्रान ही पण गाडी चांगली पळते बऱ्यापैकी.
गाडी बैल ही घरची पण पळते ती, पण ती आम्हाला काय झालं, आम्ही चेकच केली नव्हती, पण आता मध्ये चेक केले, पण जरा चांगली बैल पळते ती घरची पण, कोणाला मागायची गरज पण लागणार नाही.
शेटचं नियोजन आहे 50 एक लाखापर्यंत बैल घ्यायचा अजून जर लागला तर.
आहे की बैल तसा भेटला तर घ्यायचे, पण कसं नियोजनातच तो बैल घेतला जाणार आणि चांगल्या पद्धतीनेच पळवला जाणार.
शेट विषय काय सांगता अण्णा शेट विषय? अनेक शेट बघितले तुम्ही म्हणजे पण
त्यांचं मापच काढायचं नाही कोणी, त्यांच्यासारखं शेटच नाही कोण आज तागात. आम्हाला तर भेटलं नाही, इथनं पुढे कधीच भेटणार नाही आम्हाला त्यांच्यासारखं तर.
म्हणजे एवढं नियोजन, शेट राजा माणूस आहे एक प्रकारे.
एकच नंबर, म्हणजे ती सगळ्यांचा राजाच म्हणायचं, आमचं ती राजाच आहे, त्यामुळे काय कोणाला काय बोलायची जरूरतच नाही.
आणि कोण त्यांना काय वेडवाकडं असं म्हणणार पण नाही काय.
म्हणजे एवढं माणूस कधी कोणासंग आजपर्यंत वरदाळलेला नाही आला काय नाही.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधी एका शब्दाने कुठली गोष्ट बोलत नाही आम्हाला.
तर मी
काय केलंय काय नाही काहीच विचारत नाही आम्हाला.
तर कुठेतरी पोपट शेठ तुम्ही पण पहिलं नियोजन चांगलं केलं पाहिजे तुम्ही.
हाय थोडीफार जरा.
शेटचं कसं, शेटचं ध्यान आता ह्या बैलावर इतकं नाही एवढं, म्हणजे त्यांचं व्यवसायावर लक्ष असते आणि शेटला यातलं नॉलेज नाही. म्हणजे थोडक्यात कुठला पायरा घालायचा, शेटचं म्हणणं काय बाबा कुठला घालायचा सांगा आम्हाला.
नाही, शेठ तसं सांगतात की बाबा कुठं कुठला बैल घालायचे, त्यांनी ती म्हणतात बाबा वायदी पण आपण द्यायला तयार आहे, पण त्या पद्धतीची बैल पण मिळाली पाहिजे ती.
पण माझं वैयक्तिक मत आहे की ह्या बैलाला वाईट द्यायची गरज नाही,
द्यायची गरज नाही, लय येतात पण आम्ही घेत पण नाही आणि आमचे शेठ घेऊन देत नाही आणि आम्ही पण घेतच नाही, बैलाचं नाव खराब होतं त्यामुळे.
तुम्हाला उलट लोकांनी वाईट दिली पाहिजे असा बैल आहे.
हो, 100% आम्हाला लय जण मागे लागतात पण आम्ही घेत नाही, म्हणजे आमचे मालक घेऊन देत नाही आणि आम्ही मुळात घेतच नाही बैल, म्हणजे वायदीसाठी घेतलेलाच नाही, तर शोकासाठी नादासाठी बैल घेतलेला आहे.
पण तरी पण शेटला कुठं वाईट द्यायला लागते एवढा बैल चांगला असून.
हो, ते आता ती होतेच की आता जरा थोडंफार कमी जास्त.
टॉप 10 मध्ये खेळायचं म्हटलं तर कुठेतरी अडचण येते.
हा, कुठं अडचण येते आणि आपण वर नंबरात गेले काय अडचण येते, कोण काय जरा पायऱ्याला इकडे तिकडे उलट सुलट करत.
टॉप 10 मध्ये खेळायला गेलं शेट की
का तर मोठा बैल मागा गेलं का आधी एका आमच्या बैला संग हाणूया, नंतर मग तुमचा पायरा करूया, चालूच आहे.
तसंच झालं.
म्हणजे ह्या क्षेत्रात जास्त गरिबी पण चालत नाही आणि जास्त श्रीमंती पण चालत नाही. चला धन्यवाद.